नाव तनुजा सुभाष खंडाळ, इयत्ता सहावी. आज या गोड सकाळी आपण गुरुपौर्णिमा साजर करण्यासाठी जमलो आहोत. या गुरुपौर्णिमानिमित्त मी माझ्या गुरुची यशोगाथा तुमच्या पुढे मांडणार आहे. आपण जेव्हा जन्माला येतो, आपण जेव्हा पहिला श्वास घेतो, तेव्हापासूनचा आपला एक पहिला गुरु असतो, ते म्हणजे आपले आई बाबा. फुलासारखा कोमल असतो, हसत हसत जीवन समजावतो. फुलासारखा कोमल असतो, हसत हसत जीवन समजावतो. वाऱ्याप्रमाणे प्रवाही असतो, नदीप्रमाणे प्रवाही असतो, वाऱ्याप्रमाणे धाडसी भासतो. सांगेल का कुणी मला गुरु काय असतो? सूर्याप्रमाणे तेजस्वी असतो, सूर्याप्रमाणे तेजस्वी असतो, मुंगीप्रमाणे उद्योगी भासतो. सूर्याप्रमाणे तेजस्वी असतो, मुंगीप्रमाणे उद्योगी भासतो. शिष्याला देव मानून बसतो, शिष्याला देव मानून बसतो, त्याच्याच आनंदात आपला आनंद शोधतो. सांगेल का कुणी गुरु काय असतो? मेरे गुरु मुझे कहते हैं, सपना वो होता है जो सोने नहीं देता, सपना वो होता है जो सोने नहीं देता और अपना वो होता है जो रोने नहीं देता. कीमत पानी की नहीं प्यास की होती है, कीमत पानी की नहीं प्यास की होती है. कदर मौत की नहीं सांसे की होती है, कदर मौत की नहीं सांसे की होती है. प्यार तो दुनिया में सब लोग करते हैं, प्यार तो दुनिया में सब लोग करते हैं, लेकिन कीमत प्यार की नहीं विश्वास की होती है. माझे गुरु माझ्या जीवनाची वाटचाल, माझे मार्गदर्शक आहेत. अक्षर अक्षर शिकून शब्दांचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकून शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. दिशादर्शक बाण असतो गुरु, दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्काराची खाण असतो गुरु, संस्काराची खाण असतो गुरु. प्रगतीचे पंख असतो गुरु, प्रगतीचे पंख असतो गुरु. कर्तृत्वाच्या रणांगणावरील रणखाट असतो गुरु, कर्तृत्वाच्या रणांगणावरील रणखाट असतो गुरु. स्वप्नांना पाहायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना पाहायला वास्तव्याचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते आणि या सर्वांसाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. माझा गुरु आहे माझी आई. कधी समजून घेतले आईला? माहीत आहे आई काय असते? आई असते लेकराची माय, वासराची गाय, लंगड्याचा पाय, दुधावरची साय. आई असते जन्माची. मेरी माँ मुझे कहती है, भला किसका ना कर सके तो बुरा मत किसका करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, बन ना सके अगर भगवान तुम कम से कम इंसान बनो. धन्यवाद.